साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
सांगली महानगरपालिकेकडून तिरंगा वाहन रॅली, महापालिकेच्या सर्व वाहनांचा सहभाग. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेकडून आज स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला सांगलीतून आपल्या सर्व वाहनांची तिरंगा वाहन रॅली काढण्यात आली. मनपा आयुक्त शुभम गुप्ता यांच्या हस्ते आणि उपायुक्त वैभव साबळे यांच्या उपस्थितीत निशाण दाखवत तिरंगा वाहन रॅलीला सुरुवात करण्यात आली.
या तिरंगा वाहन रॅलीमध्ये महानगरपालिकेकडे असणाऱ्या सर्व प्रकारच्या वाहनांना सहभागी करण्यात आले होते. सांगलीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रीडांगण येथून ही तिरंगा वाहन रॅली विश्रामबागपर्यंत नेण्यात आली. यावेळी सहाय्यक आयुक्त विद्या घुगे, अनिस मुल्ला, सचिन सावगावकर, आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे, अग्निशमन अधिकारी सुनील माळी, उद्यान अधीक्षक वैभव वाघमारे, कार्यशाळा विभाग प्रमुख तेजस शहा, विनायक जाधव, वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक युनुस बारगीर, अनिल पाटील, याकूब मद्रासी यांच्यासह मनपा अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. या तिरंगा वाहन रॅलीसाठी महापालिकेची सर्व वाहने तिरंगा थीमने सजवण्यात आली होती. त्यानंतर विभाग तीन मधील वाहनांनी कुपवाड तर प्रभाग क्रमांक चार मधील वाहनांनी मिरजेतून वाहन रॅली काढत स्वातंत्र्य दिनाचा आनंद व्यक्त केला. तसेच आज संध्याकाळी बालगंधर्व नाट्यगृह मिरज येथे तिरंगा सांस्कृतिक महोत्सव होत आहे. यासाठी सर्वांनी उपस्थित राहावे असं आवाहन आयुक्त शुभम गुप्ता यांनी केलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.
आज चौदा ऑगस्ट रोजी अ, सकाळच्या सत्रात आपण एक अ, तिरंगाची महा कार रॅली आपण काढतोय. त्यामध्ये महानगरपालिकेचे जवळजवळ अडीचशे वाहन एकाच वेळी अ, फिरणार आहे आणि लोकांच्या जे अ, शहराचे नागरिक आहे त्यामध्ये देशभक्तीचे वातावरण निर्माण करणार आहे. त्याबरोबर अ, संध्याकाळी चार वाजता अ, बालगंधर्व नाट्यगृह मिरज येथे आपण अ, एक सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करतोय. त्यासोबत तिकडे एक मेळा पण असणार आहे आणि जे आपले स्वातंत्र्य सैनिक आहे, अ, आजी आणि माजी, त्यांचा सत्कारसुद्धा तिकडे ठेवण्यात आलेला आहे. आपण सगळं सांगलीकरांना निवेदन आहे की तिकडे मोठी संख्येने यावा आणि सांस्कृतिक आणि देशभक्तीच्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.